खंडोबारायाच्या चरणी नतमस्तक. प्रचंड अशा कुस्तीच्या दंगलीचे उद्घाटक जिल्ह्याचे तरुण आणि तडफदार खासदार रवींद्रजी चव्हाण, माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, आपल्या विभागाचे माजी आमदार रोहिदासरावजी चव्हाण, जिल्हा परिषदेचे माजी सभापती संजयजी बेडगे, दुसरे माजी सभापती संजय पाटील कराळे, पंचायत समितीचे माजी सभापती आनंदराव पाटील शिंदे, आमचे सहकारी एकनाथरावजी मोरे, दुसरे आमचे मित्र श्यामजी दरक, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संजयजी भोशीकर, गणेशरावजी सावळे, श्रीनिवास गुरुजी, मंचावरील सर्वच पक्षाचे सर्वच पदाधिकारी, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीयुत माळोदे साहेब, गट विकास अधिकारी आडेरागो साहेब, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सर्व सन्माननीय अधिकारी, सर्व कर्मचारी, पोलीस प्रशासनाचे अधिकारी, सर्व कर्मचारी, सर्व पत्रकार मित्र, प्रेस फोटोग्राफर, या यात्रेमध्ये सहभागी होत असलेले सर्व मल्ल आणि मल्लाला प्रोत्साहन देणारी सर्व जनता जनार्दन मायबाप, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कुस्त्याची प्रचंड अशी दंगल माळेगावमध्ये भरते आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीने अतिशय चांगलं नियोजन यावर्षी केलेलं आहे. भविष्यात देखील याच्यापेक्षाही चांगलं नियोजन झालं पाहिजे अशी अपेक्षा आहे.
आणि यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तालुक्याचे लोकप्रिय आमदार पंचायत लांब जमलेल्या माझ्या रसिक कुस्त्यांच्या लोकप्रिय आमदार माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांचं स्वागत आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी करावं.
खासदार साहेबांना या भागाचा आमदार म्हणून एक विनंती राहणार आहे. बक्षिसांची रक्कम खूप कमी आहे
त्याचबरोबर माझं संपूर्ण माजी शिक्षण सभापती जिल्हा परिषद नांदेड यांच्या स्वागत माजी शिक्षण सभापतींना विनंती करतो, कृपया आपण त्यांचं स्वागत सदस्य यांचं स्वागत यांचं या ठिकाणी स्वागत करावं.
आणि जिल्हा परिषदेच्या आवाकाच्या बाहेर ही यात्रा गेलेली आहे. त्यामुळं नवीन पालकमंत्री नियुक्त झाल्याच्या नंतर
मानकरी अंबादासरावजी जहागीरदार आर्थिक.
होणाऱ्या पहिल्या डीपीडीसी मध्ये सर्व सन्माननीय खासदार, सर्व सन्माननीय आमदार यांनी मिळून
जिल्हा परिषदने पण आम्हाला
दरवर्षी किमान दोन ते अडीच कोटी रुपये यात्रेसाठी डीपीडीसीचं द्यावे अशा पद्धतीची भूमिका आपण देखील मांडली पाहिजे.
माझ्या वतीनं
अशा पद्धतीची
कुस्त्यांच्या प्रचंड
जिल्हा परिषद आणि ही सगळी रक्कम आपण जिल्हा परिषदेच्या मार्फत खर्च करणार.
आमच्या आमच्या सरपंच यांचे आहेत.
त्यामुळं छोट्या मोठे काही विकासाचे प्रश्न असतील तेही सुटतील आणि बक्षिसाच्या रकमेत वाढ देखील होईल.
आमचे कलादळी आदरणीय हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर साहेब माजी आमदार, त्याचबरोबर माननीय रोहिदासरावजी चव्हाण साहेब माजी आमदार कंधार लोहा,
काल या ठिकाणी शंकरपटाचे स्पर्धा झाल्या आणि मागच्या वर्षी अतिशय बक्षिसाची रक्कम कमी होती
आमचे सिनेस्टार अभिनेते.
आणि बैलगाडी बैलजोडी घेऊन येणं आणि त्याला इथं आल्याच्या नंतर ना उमेद होणं ही काही गोष्ट यात्रेसाठी चांगली नाही. म्हणून बैलगाडी आणि बैलजोडी घेऊन येणाऱ्या त्या मालकाला किमान येण्या जाण्याचं तरी भाडं आपल्याकडून पारितोषिक म्हणून मिळालं पाहिजे अशी भूमिका आहे. आता पशुसंवर्धन विभागाचं बक्षीस वितरण झालं. शेतकऱ्यांची मागणी आहे की सगळ्याच गटामध्ये चॅम्पियन निघाला पाहिजे, पण त्या चॅम्पियनची बक्षिसं आपण खूप कमी देतो. यावर्षी आपण मादीमध्ये चॅम्पियन करण्याचा निर्णय घेतला. नरामध्ये चॅम्पियनला एक लाख रुपये आणि मादीमध्ये पन्नास हजार रुपये. शेतकरी आपल्या मुलापेक्षाही जनावर जास्त प्रेम करतात हे आपण बघितलेलं आहे. त्यामुळे सहभागी होणाऱ्या सगळ्या पशु मालकाला कुठं ना कुठं त्याचा सन्मान झाला पाहिजे ही भूमिका त्याच्यातून करायची. आणि हे जर सगळं करायचं असेल, सगळे सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही. म्हणून अधिकची रक्कम जिल्हा नियोजन विकास मंडळाकडनं जिल्हा परिषदेला दरवर्षी वर्ग झाली पाहिजे अशा पद्धतीची भावना आहे. यावर्षी कुस्त्या दरवर्षी मोठ्या प्रमाणावर तक्रारी असतात की आमची कुस्ती लागली नाही, तमकी कुस्ती लागली नाही. माझी सर्व अधिकाऱ्यांना, सर्व पंचांना, सर्व कर्मचाऱ्यांना विनंती आहे, आपण बक्षीस त्याची चिंता करू नका. काल शंकरपटाला आपण मोठ्या प्रमाणावर बक्षिसं दिली, आजही या ठिकाणी सगळी बक्षिसं वाटप होती. मागच्या वर्षीपेक्षा मानाच्या कुस्तीला आपण दहा हजार रुपयाचं बक्षीस या ठिकाणी वाढवलेलं आहे. शेवटच्या घटकापर्यंत, शेवटच्या पैलवानापर्यंत कुस्ती लागली पाहिजे याची आपण काळजी घ्यायची. नाहीतर भविष्यामध्ये माळेगावला गेल्यावर कुस्ती लागत नाही अशी निराशा होता कामा नये. आणि आता छोट्या छोट्या जत्रेत तेहतीस हजार एकेचाळीस हजार रुपयांच्या कुस्त्या व्हायला लागल्या.
तिथं दक्षिण भारतातली सगळ्यात मोठी यात्रा आहे, म्हणून किमान एकावन्न हजार एकसष्ट हजार रुपये चांदीचा गदा आणि फेटा अशा पद्धतीची कुस्ती माळेगावमध्ये झाली पाहिजे. याच्यासाठीचं नियोजन निश्चितप्रमाणे पुढच्या वर्षी केलं जाईल, एवढंही सर्व पैलवानांना मी आश्वासित करतो. आणि मला खात्री आहे खात्री आहे की जिल्ह्यातले सगळे आमदार, जिल्ह्यातले सगळे खासदार या गोष्टीसाठी आपला पाठिंबा देतील आणि माळेगावच्या यात्रेसाठी भरभराटीसाठी जिल्हा नियोजन विकास मंडळांना अधिक निधी होईल. आपण अनेक यात्रेच्या संदर्भात बघतो, सारंगखेडा, अनेक जण सारंगखेड्याचा उल्लेख इथं माळेगावमध्ये करतात, पण मी शेतकरी बांधवांना एवढंच सांगू इच्छितो, सारंगखेड्याचं ट्रस्ट हे खाजगी ट्रस्ट आहे आणि खाजगी ट्रस्ट असताना देखील जिल्हा नियोजन विकास मंडळातनं त्याला निधी दिला जातो. माननीय जयकुमारजी रावल त्यावेळेस मंत्री होते आणि योगायोगानं आजही मंत्री झाले आणि तो पालकमंत्री असताना त्यांनी तशा पद्धतीचा निर्णय करून घेतला. मग एखाद्या खाजगी ट्रस्टला जर पैसे जिल्हा नियोजन विकास मंडळ देऊ शकत असेल तर आपण जर जिल्हा परिषदेच्या मार्फत ही यात्रा करतो तर जिल्हा परिषदेलाही मोठा निधी याच्यातून दिला पाहिजे अशी अपेक्षा आहे. परत एकदा सर्वांना विनंती आहे, यात्रा अतिशय खूप चांगली झाली, खूप शांततेत झाली, पोलीस बांधवांना खूप त्रास झाला याची मला जाणीव आहे, पण थोडासा त्रास सहनही करावा लागतो. पण या माळेगावमध्ये येणारा यात्रेकरू हा खंडोबाचा भक्त असल्या कारणानं त्याला सगळ्या सुविधा पुरवल्या पाहिजे अशा पद्धतीची आमची धारणा निश्चितपणानं आहे. येणाऱ्या काळामध्ये ती पूर्ण करू. आता जेवढे मल्ल आले आणि जेवढे पंच आहेत त्या दोघांनाही विनंती आहे की संयमानं अतिशय शांततेनं सगळ्या कुस्त्या पार पाडाव्यात आणि शेवटचा गोड शेवटचा दिवस गोड करावा अशी अपेक्षा आहे. ज्याचा कोणाचा नावाचा उल्लेख राहिला असेल, ज्याचा कोणाचा या यात्रेमध्ये योगदान असेल, अनेक पक्षाची, अनेक संघटनेची, अनेक विभागाचे अधिकारी, पदाधिकारी, त्यांचंही खूप मोठं योगदान आहे. त्यांचंही या भागाचा आमदार म्हणून जाहीरपणाने मी आभार मानतो. आणि खासदार साहेबांनी उल्लेख केला की या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेबांच्या स्मारकाचा खरं तर गत वर्षीच आम्ही ही घोषणा केलेली होती, परंतु काही कारणामुळे त्यांचं स्मारक उभा करणं राहिलेलं होतं. पण यावेळेस तुम्ही पुढाकार घेतला, आमची तीच मनोभावना आहे ज्यांनी या, या माळेगावच्या यात्रेला वैभव प्राप्त करून देण्याची भूमिका घेतली त्या लोकनेत्याचं इथं स्मारक उभं राहिलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आहे. त्याच्यासाठी या भागाचा आमदार म्हणून मी देखील पुढाकार निश्चितपणानं घेईल आणि आपल्या सोबत आहे एवढंच या ठिकाणी सांगतो. मान स्टेजवर अनेक मान्यवर आले, अनेक मान्यवरांच्या नावाचा उल्लेख करायचा राहिला, फक्त वेळेच्या अभावी सगळ्या मान्यवरांच्या नावाचा उल्लेख करणं राहिला, कोणी वेगळा अर्थ काढण्याची आवश्यकता नाही. त्या सर्वांचे आपले या भागाचा आमदार म्हणून स्वागतही करतो आणि कुस्तीच्या स्पर्धेला सुरू करावी अशी संयोजकाला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.